What a climate! Hello guys, welcome to my YouTube channel Ishwar Patil Vlog. तर आम्ही जाणार आहोत आज, ते तुमच्यासाठी सरप्राईज असेल, तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत एंडपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्कीच समजेल आम्ही कुठे जाणार आहेत. थंबनेलवरून तर तुम्हाला नक्कीच कळेल आम्ही कुठे जाणार आहेत, पण तुम्ही लास्टपर्यंत व्लॉग बघा. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास आणि तुम्ही नवीन असल्यास सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक जरूर करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
नक्की करा.
आणि घंटीला तुम्ही मला माहिती आहे लाईक नाही करत आणि चा बटन नाही दाबत, पण बटन जरूर दाबा. आणि हा माझा पाचवा व्लॉग आहे, भरपूर व्हिडिओवरती प्रतिसाद मिळत आहे आणि मुळं मित्र माझे मित्रपरिवार आम्ही म्हणजे मला भरपूर फोर्स करतात का अरे ईश्वर नवीन नवीन व्लॉग बनव बनवू. आता सुरुवात केली आहे चांगली, तर तुम्ही व्हिडिओ आणि व्लॉगमध्ये लास्टपर्यंत कनेक्ट राहा आणि तुम्हाला मी दाखवत आहोत कुठं कुठं आम्ही कसा कसा काय करणार आहोत. तर आपल्यासोबत आहे कृष्णा आणि कृष्णा पण मला साथ देईल. आपण त्याला भरपूर स्पॉट माहिती आहेत कुठं कुठे, तर ते तुम्हाला मी स्पॉट दाखवेन कुठं कुठं कसं काय ये, प्रत्येक स्पॉटची तुम्हाला माहिती पण देईन.
येस
आणि तो स्पॉट आम्ही जिथं जाणार आहेत तो एवढा भारी स्पॉट आहे ना, आणि पैसे म्हणजे खर्च पण खूप होणार ना आपला. तुम्ही बघा लास्टपर्यंत आणि सांगा मला कसा वाटला आणि कमेंट जरूर करा ब्लॉगवरती. तर भेटूया आपण.
येस.
तर तुम्ही बघू शकता आम्ही इथे पेट्रोल टाकलेलं आहे आणि गाडी फुल केलेली आहे. तर आम्ही आता सवंगड्यांची आमच्या वाट पाहत आहेत, ते अजून आले नाही. मला हाच वैताग येतं कवा कवा की टाइम दिलेला असतो त्या टायमावर कोणी याला बघतच नाही, पण जो टाइम दिलेला असतं त्या टायमावर कोणी याला बघतच नाही, म्हणून मला जाम कंटाळा येते. असा झाला का काय रे कृष्णा, या आईला कवापासून वाट बघता अजून येतात, कंटाळा यायला लागला आता बघू.
हा ना यार, कंटाळा आला,
तर काय आमचे सवंगडे आलेले आहेत इथे, पाहू शकता तुम्ही, बघू शकता. त्यांनी लय उशीर केला, मला याच आवडत नाही टाइम करताना ते.
कंटाळा आला आम्हाला वाट बघून.
<laughs> चला मग तुम्ही बघू शकता आता पूर्ण व्लॉग दाखवतो तुम्हाला आणि एंड पर्यंत तुम्ही व्लॉग पहा. चला तर गाईज तुम्ही बघू शकता पावसाचं आगमन झालेलं आहे आणि मी तर भाई फुल रेडी मध्ये आहो. रेनकोट बेनकोट आणले भाई, आपल्याला काही भिजायचा नाही, पण कृष्णा भाऊनी रेनकोट नाही आणला, त्याचे उदास झाले. चला मग.
तुम्ही बघू शकता, मला तर काय समजत नाही, खड्ड्यान रस्ता का रस्त्यान खड्डन. मोदीला सांगायला लागल, तू निधी जाहीर करतात नीट लोकांना दे, नाहीतर ना तिकडे सगळं तुकपट्टी लावून रस्ता बनवतात आणि खड्ड्याची पूर्ण वाट लावून टाकतात. मला काहीच समजत नाही, रस्त्यान खड्डन का खड्ड्यान रस्त्यान. आता कसं वाटत?
गार गार वाटतंय.
हे घे, घालू घालू नको रेनकोट, घे मजा आता.
अरे यार, रेनकोट विसरलोय. अरे खूप असा थंड पाऊस पडतोय.
एकदा भाई फुल मध्ये आव, दिसतच नाही, फुल रेनकोट बिनकोट घालणार आव.
हा.
तुम्ही बघू शकता आपल्या भावाची कॅप पडलेली आणि तो कॅप घ्यायला जात आहे.
बाबा, एकतर पाऊस पडतोय, रेनकोट नाही घातला तिथंच आत.
गाडीत तेवढी स्पीडला होती. तर यारो का यार, दोस्ती का प्यार, सचिन दादा आम्हाला ऍडअप झालेला आहे आणि त्याला तुम्ही बघू शकता, त्याचे स्माईल बघून लोक सगळी त्याच्या स्माईल वर फिदा आहेत. एक नंबर. आणि तो मध्ये मध्ये तेवढा इंटरेस्टिंग डायलॉग गाणार आहे ना, तर तुम्ही बघा त्याला लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. तर गाईज, आम्ही आता मॅडमच्या घरी आलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला वडापावची सोय केलेली आहे नाश्त्याची. तर सगळे आनंदाने नाश्त्याचा उपभोग घेत आहेत आणि वडापाव एकदा एकदम आनंदाने खात आहेत. तुम्ही पाहू शकता बघ कसे बिलगलेत वडापाव खाला. हळूहळू करतो आता. मी काय जा- खायत नाही वडापाव, पण काय नाईलाज आहे, भूक लागले जाम, आता पर्याय नाही, मजबुरी का नाम महात्मा गांधी. सुरू करू झाला मग आता. ना भाऊंनी कामाची सुरुवात पण केलेली आहे, कांदे बिंदे चालवले आहेत आणि कांदा निसायला सुरुवात केलेली आहे कृष्णा भाऊ आणि रेखा मॅडमने सुरुवात केलेली आहे कामाची. हे बघ, इथं चुलीवरती आम्ही आता शिजत टाकणार आहे जेवण.
बाई जेवा बिवाची फुल सोय केलेली इथं.
जेवण नाही, जेवण नाही आपल्याला इथं बनवायचं.
जेवण नाही बनवायचे आपल्याला इथे.
हा, पण हे जे जेवण बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ना ते आम्ही इकडून सगळा रेडी करून नेणार आहोत तिकडे जेवण बनवण्यासाठी. अजून तुम्हाला मी स्पॉट सांगितला ना आपला कोणता आहे ते, तो सरप्राईज आहे तुम्हाला नंतर, तुम्हाला नंतर ते बघायला भेटणारच.
सरप्राईज आहे, सरप्राईज. डायरेक्ट भाजून
सूरज भाऊ पण ऑन the fire आहेत, त्यांनी पण आता मोठा हात घेऊन कामाला मदतीला सुरुवात केलेली आहे. त्यांना काय चुलबिल पेटवायची माहिती नाही, चार महिन्याच्या वर्षभरांच्या चूल पेटवतील आणि सांगतील हा मी चूल पेटवायला लागलो ना, हे करायला लागलं ते करायला लागलं.
ए माहितीये मला, माहितीये.
यांना काय आपली गावठी पद्धत माहिती नाही, यांना फक्त गॅस पेटवायची माहिती आहे बस.
कागद कागद
हे बघा लगेच डोलं बिलं जमायला लागले.
कागद टाका कागद.
This is not fair Rekha madam, <laughs> ते तुम्हाला नाही जमणार.
पेटवेल बरोबर ना.
ती ते फक्त आमचे गाववाले लोकच करू शकतात चूल बिल पेटवायचा.
ए गप, बघतो आता मी कशी.
<laughs> तुम्ही फक्त गॅसचाच वापर करा.
बघ फक्त आता
थांबा थांबा,
<laughs>
थांबा थांबा. त्याच्यात आणि पेपर.
काय नाही, त्यांना काय आज चालू होणार नाही चूल.
होईल मारा. झाली झाली,
चूल पेटवायची पण एक कला असते, त्यामध्ये व्यवस्थित रॉकेल टाकायचा असतो, कागद टाकायचा असतो, फूक मारायला
मारा फुगा आता. पेटला
हे तिकडे बघ, तिकडे बघ, बघ बघ.
लागते, काहीतरी आता तुक्का लागून त्यांनी चालू केलेली आहे चूल. <laughs>
निकारे जास्त पडले पाहिजे.
हा,
बाबा देवाला प्रार्थना लय केली असं रेखा मॅडमनी, चूलवाला चालू वाला.
चला आता आपण कांदे टाकू त्याच्यात.
हे पिशवी टाका,
बाबा कांदा कुठे टाक डायरेक्ट टाकतात आणि कांदे.
पिशवी टाका.
मग कांदे टाकतात भाजायचे, मग चव येते त्याला मटणाला.
डायरेक्ट ह्याच्यातच पाणी होतं.
हा ना, हे पण हे मटन मटन करतात, पण मी मटन खाणारच नाही. पहिली गोष्ट मला श्रावण, मी व्हेज खाणार आहो.
तुला
त्या मॅडमच्या घरी आलोय आणि ती आम्ही आमच्या जेवणाची खूप सोय करत आहेत. त्यांचं हे डेडिकेशन बघून मला नक्कीच त्यांना सरांना सांगायला लागेल, यांचा डेडिकेशन बघून यांना नक्कीच इन्क्रीमेंटसाठी मदत करा. आणि त्यांचा देव करून यावर्षी झाला असेल चांगला, आत्ताच झाला इन्क्रीमेंट, नेक्स्ट इयरमध्ये मी नक्कीच मॅनेजरांना सांगेल का अनुसया मॅडमचा चांगला इन्क्रीमेंट करा, कारण की ते खूप मदत करत आहेत आम्हाला. आहे बाबा खतरनाक.
मोठा मोठा माझा भेटला.
स- हे बघ, याला बोलतात गावठी कचका. सचिननी पेटवलेला आहे. कसा आम्ही आगरी लोक कसा चुलीवरती आमचं जेवण असतं, मग आम्हाला पेटवायची माहिती आहे. दुसरी लोक येतील आणि अं, वर्षांच्या एकदा चूल पेटवायला लागतील तर त्यांना कशी चूल पेटल. <laughs> गाईज, मी एवढा टोमॅटो कापलेला आहे. मी भले मी भले नॉनव्हेज खाईत नाही, पण यांना मदत करायचा हक्क आहे माझा. परत बोलायला नको बाई, ईश्वरने काही मदतच नाही केली म्हणून जर हात लावला ना कांदा बिंद कापाला, टोमॅटो लसूण हे करायला. नाही आता कांदा आल्यान, आता कापू आम्ही कांदा बिंद. तर तुम्ही बघा कशी मजा आणि प्रत्येक व्लॉगचा आनंद घ्या तुम्ही. आता कांदा कापून जाम रडू आलेला आहे आम्हाला.
आलं डाऊन झाले कापून, सगळी रडत आहेत आता कापून.
सूरज
त्या पाट्यावरती वाटायला घेतला आणि बघा तुम्ही
थांब थांब, इकडून समोरून का
काय दिवस काय दिवस आले नाही बाबा, मला नाही बघवत आहे एवढा काय मधील ब्लॉग मध्ये याचे म्हणून आला मधील लगेच बघ.
यार, मी पहिल्यापासून काम करतो इथं.
नक्की का?
बस झालं.
याचं सगळं श्रेय मी तर आपल्या कृष्ण भाऊलाच देणार, कारण त्यांनी खूप मेहनत घेतली. पाटावरती वाटलाय, लाईट गेले, तुम्ही बघू शकता पूर्ण लाईट गेले. मग आता त्यांनी मेहनत करून करून पाटावर लाटाची वेळ आली त्यांच्यावरती.
मिक्सरची भांडी कशाला आणलं? थांब, पुन्हा का ते मिक्सरची भांडी बाजूला काढे, इकडे पाट्याची इथे काढ.
तो बोलतो मगाशी नीट आला नाही ब्लॉग मध्ये, तर इथून कसा बरोबर दिसतं, म्हणून तो बोलतो मला इथंच लाटाचे. हे आला झाले तरी काला लाटतंय दाखवासाठी.
आता माझं असं सांग ना, केलं एवढं वाट्यावरती.
हे इथला. म्हणजे तुला तुला असं सांगायचं आहे, तुला माणसाला असं सांगायचं आहे का मी हा जरी मिक्सर मध्ये केलाय तरी पण मी वाट्यावरती वाटलाय, असं दाखवायचं आहे का?
थोडासा घे ना, थोडासा घे ना पाटावर. थोडस घे ना.
एवढी एवढा पण हे नाही करावं माणसाने.
हा हा
हा, या- वा- वाटले फक्त आवरा आणि दाखवले फक्त ह्यो याच्यावरती. इथला.
तर बाबा केलंय आम्ही सकाळपासून इथे एवढं.
हो ठीक आहे, म्हणजे आम्ही माशा मारत होतो, आम्ही पण आणायला गेलतो चिकन मटन, समजलं का?
हो, हे बघ हे बघ हे बघ, हे स्वतः केलं इथं वाट पाट्यावरती केलंय, मिक्सरवर नाही केलंय.
हो हो ठीक आहे ठीक आहे. हे सचिन जाम हसत आहे, खुश आहे, त्यांनी पण जाम मदत केली. तर काय आहेच, आम्ही मटणाची सोय केलेली आहे, बघू शकता तुम्ही. एवढा बाबा खायचे आम्हाला, आणि त्यात माझा पडलाय श्रावण, तुम्हाला काय खायचंच नाही, मला व्हेजची सोय करायला लागेल काहीतरी. आ, एवढा बघून तोंडाला पाणी सुटायला लागले. अरे बरोबर, अजून मटण आहे, कोलबी पण आहे भाई.
अजून मटन पण येतं म्हणा, मटन येतं. कलेजी पेटा.
हे आपले सुनील सर सुद्धा आता जॉईन झालेले आहेत आम्हाला, ते पण खूप लांबवरून आलेले आहेत.
पाऊस आलेला आहे, आता पाऊस पण आलेला आहे.
हो ते पण बाबा बघा, ह्यो भोकाना रोज चिकन खाऊन खाऊन कसला फुगलाय, कसला सुजलाय बघ ह्यो. ह्यो जर माणसाला असा पाडून खाईल रोज इथं चिकन भेटत खाला <laughs> मग नाही असा फुगणार. बघ कसा आहे, डेंजर आहे बाबा, अख्खा माणसाला उभा खाईल तो पाडून. <laughs> हे बघा किती घेतलाय बाबा. तर काय आम्ही आता सिलेंडर परत मसाला वगैरे याची सगळ्याची सोय केलेली आहे.
हो, झाले जरा गाडीवरती.
<coughs> आता आम्ही इथून थेट आमच्या स्पॉटवर जाणार. गाडीवरती खूप लोड झालेला आहे, मला काय वाटत नाही आता इथून पडला तर मग गेम फिक्स होईल, <laughs> म्हणून व्यवस्थित जायला लागेल. ठीक आहे, भेटूया मग आपण आता पुढे. गाईज तर तुम्हाला मी सस्पेन्स मध्ये ठेवलेला आणि सरप्राईज देणार होतो कोणता धबधबा आहे, कुठे वॉटरफॉल, कुठे जाणार आहे आम्ही. तर हा आहे हा भिवपुरीचा वॉटरफॉल, तर इकडे जाणार आहे आम्ही. हा सरप्राईज होता त्यामागचा आणि तुम्हाला सांगितला नव्हता. तर इथे आम्ही जाणार आहे आता आमचे सगळे संव सवंगडी मिळून. तर तुम्ही तिकडं तुम्हाला दाखवतो, पण इथे साईडला तुम्ही ॲटमॉस्फिअर बघा इथला, एक नंबर ॲटमॉस्फिअर इथला, खतरनाक. हे बघा आपल्याला इथं जायचंय आणि इथं जेवण वगैरे करायचं आहे, सिलेंडर वगैरे इथून डायरेक्ट घेऊन जाणार आम्ही. बघा <laughs> सगळे सुनील सर आमच्या खूप कामाचे दिसतात, त्यांनी बघा किती मोठ्या मोठ्या बॅगा होत्या. <laughs> आणि सचिननी डायरेक्ट त्याला माहिती सिलेंडर उचलायला लागणार आहे म्हणून त्यांनी बरोबर हातात डबा या घेतला फक्त आणि निघाला लगेच. सिलेंडर वाटतं माझ्या डोक्यावर टाकणार आहे ते.
हाय गाय.
यो माझ्या डोक्यावर टाकणार वाटतं. बिल्डर जा मी तिथं, तसं काय मला टेन्शन नाही.
टेन्शन नाही कसला.
चालायचं आहे गड्या, चालायचं आहे. आम्ही कांचो ही सगळी सामान घेऊन चाललेत. आम्ही कांचो. बघ जग्या, बघ बाबा, ये बाबा तू. अरे चालायचं आहे गड्या, चालायचं आहे. गायस आता जाम दमलोय मी. हा सिलेंडर उचलून माझ्याच अंगावर मारला, तुम्हाला बोललेलो ना मी, माझ्याच अंगावरती. जाम दमलो आणि आम्हाला अजून तिथं जायचंय. वाट लागणार आहे, पुरी हालत डाऊन होणार आहे. तुम्ही स्पॉट बघा बाजूचा कसा नेचर आहे, एक नंबर लाजवाब खतरनाक नेचर. इकडे ना म्हणजे भिवपुरी स्टेशन पासून दहा किलोमीटर जवळजवळ हा आशाणे धबधबा असेल आशाणेचा. खूप फेमस वॉटरफॉल आहे आणि एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. खूप लोक येतात इथे. आणि आता तुम्हाला हे सुद्धा मी बाहेरचं दाखवलंय. आणि जस्ट मी जेव्हा धबधब्या खालती जाणार ना तर तुम्ही पब्लिक बघाल, पब्लिक ला भरपूर पब्लिक असेल भरपूर. इथंच बघा तुम्ही जवळजवळ किती पब्लिक साठलेली आहे खालती. आणि तिथं जवळ गेल्यानंतर तर खूपच पब्लिक भेटेल आपल्याला बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो मी. तर आमचे कृष्णा भाऊ चिकन धुत आहेत, खूप मेहनत घेत आहेत ते. कृष्णा भाऊ व्यवस्थित धुवा जरा, चिकन टेस्टी झाली पाहिजे. आणि हे बघा तुम्ही कालजी पेटा, कालजी पेटा आणि हा चिकन.
हे पाणी घाल. अजून एक आणा. चांगलं धुतंय, दोन वेळा पाणी धुतंय. अरे एवढं पाणी ठेवतात मग त्याच्यात.
बाबा लिंबू बिंबू पिलाला घेतले, टेस्ट येणार आहे जाम. आमच्या भाजीला टेस्ट येणार आहे. ए भाई आईला हे परली, हे हिला वाटला काय आपण स्विमिंग पूल मध्ये आलो, डायरेक्ट उडी टाकली आणि परली, विजली ती. म्हणजे तिने तिने सुरुवात केली पहिली उडी. बाबा मी पण भरला होता आता. मला काही समजत नाही, हा जगदीश नक्की इथं एन्जॉयमेंट करायला आलाय का गाडी धावायला आलाय? तो फुल गाडी धावून पण मजा घेते ते. हो जय भाई, तुझी गाडी नाही मागणार. <laughs> जेवण बनवायचा सोडून यो भाई गाडी धावायला बसले इथं. तर गाईज अर्धा ऑलमोस्ट काम झालेला आमचा. हे बघ टेस्ट बेस्ट करायला लागले ते.
छत्री लावा.
हे बघा चिकन केलेलं आहे, कालजी फ्राय. <laughs> आला माझ्या तोंडाला पाणी सुटला, मग काय मला खायचं नाही ना. <laughs>
इकडे ये, इकडे ये. ऐ, स्वरा तिकडे जा.
अरे आण लवकर. हे कुठे गेला कालची फ्राय? पॅक केलं का?
चला.
नाही बघ कोण खाईल म्हणून पॅक केला इथं लगेच. तुम्हाला तर माहित आहे बॅचलर लोकांना जेवण बनवता माहिती असते म्हणून ते काय बनवतात. पण यांना आग्र्यांची टेस्ट आणायची असेल तर त्याला मलाच हात लावायला लागेल.
आम्हाला चटणीच बोलतात.
पण मी सध्या खाईत नाही तर मी बनवत नाही काय, जाऊ दे. हे कृष्णा तर खूप मेहनत घेते, ताई पण खूप मेहनत घेत. आणि आणि आपले बापे लोक बसले तिथं आराम घेतात, बघूनच मजा घेतात. आमचा सूरज सुद्धा बाटल्यांची सोय करून आलेला आहे, पाण्याच्या बाटल्यांचा. म्हणजे खूप महत्वाचं म्हणजे माणसांना पाणी देऊन पुण्य कमावणं हे खूप महत्वाचं काम केलेलं आहे सूरज यांनी. सूरज धन्यवाद तुमचं, तुम्ही आम्हाला पाण्याची सोय केली. आणि गणेश सर कोलबीची व्यवस्था करून आले त्यांच्या त्यांच्या मुलासोबत. तर त्यांचा मुलगा सुद्धा आगमन झालेलं आहे त्याचं. हे बारं पडलं, अरे पडलं बरोबर. भुकेची भुकेची कौल सुटली असेल त्यांना, सकाळपासून काही खाल्लं नाही ना, म्हणून ते सध्या आता चालताना पण त्रास होते त्यांना. काय हे बघा कलेजा फ्राय आणि कोलबी.
एक एक टेस्ट दे एकेकाला.
बाबा इथं टेस्ट सुरू पण झाली, सुरू पण झाली टेस्ट इथं पाहू शकता तुम्ही, टेस्ट करायची सुरुवात पण झाली.
एक एक सूरज कर, एक एक टेस्ट कर. मोठी भारी आहे.
एक ग्लास दे ना मला.
<laughs> गाईस तर आता आम्ही जाणार आहोत वॉटरफॉलला. सगळी पब्लिक रेडी आहे, तर तुम्ही रेडी आहात का सगळे? काय बघायचंय तुम्हाला? कुठला? भिवपुरीच आहे ना? मग या माझ्या मागे, चला दाखवतो तुम्हाला. वॉटरफॉल को जाने का है तो आओ मेरे साथ, दिखा दूंगा, चलो. गाईस तुम्ही बघू शकताय बाई, असं जायचं आम्हाला इकडून.
પાછળ આવી જાવ બરો.
एक नंबर रस्ता जरा उबड खाबड आहे, पण पर्यटक खूप येतात इकडे. आणि हाच रस्ता आहे तो आपल्याला भिवपुरीच्या वॉटरफॉलकडे जायला आहे. बाबा इकडून आहे डायरेक्ट असा असा झाला. हा आमचा जगदीश <laughs> खूप मजा घेत आहे तो. गाईज आपण आता तिथे वरती जायचंय आपल्याला, तिथं भिवपुरीचा वॉटरफॉल आहे, तर या माझ्या मागे, चला आपण जाऊया. तुम्ही बघू शकता असं उबड खाबड रस्त्यातून जायला हा एकच मार्ग आहे. आणि जर जास्त पाऊस झाला ना इकडे तर या वाटे पण पाणी येतो. व्यवस्थित यायला लागते खालती बघून, वरती बघितला तर काम चेंज झाला. वा जन्नत आहे अशी वाटते इथे.
खालून घेतो थांबा.
तर काय आता थोड्याच वेळात तुम्ही मेन जन्नत बघाल. तर इकडे या, तुम्हाला दाखवणार. बघा तुम्ही ही जन्नत. एवढ्या बा- एवढ्या वेळेपासून मी तुम्हाला अं, जो सरप्राईज ठेवलेला तो हाच स्पॉट आहे आणि आपल्याला इकडेच जायचंय. आणि इकडे जेव्हा तुम्ही याल ना तर तुम्हाला जन्नत बघायला भेटेल.
चला.
तर गाईस तुम्ही पाहू शकता पर्यटक पण किती हौसेने एन्जॉयमेंट करण्यासाठी वॉटरफॉल वरती आलेले आहेत. आणि पाऊस एवढा पडलेला आहे तर पाण्याचा जोर सुद्धा भरपूर आहे. याच्या खाली गेलं ना भरपूर मजा करायला भेटणार आहे आपल्याला आणि त्या मजाचा आम्ही प्रतिशोक आणि आनंद सुद्धा घेणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग लास्ट पर्यंत म- बघत राहा आणि प्रत्येक सीनचा एन्जॉयमेंट घ्या. नाही तो आओ इधर, जरूर हम दिखाएंगे मंजिल. तर काय तुम्ही बघू शकता हा आहे भिवपुरीचा वॉटरफॉल. तर इकडे बघू शकता किती गर्दी आहे आणि किती रश आहे. भरपूर पब्लिक भरपूर पब्लिक इकडे येऊन एन्जॉयमेंट करत आहेत. आणि सॅटर्डे संडे सुट्टी असते लोकांना, तर पर्यटक हौशेने येतात आणि मजा करतात इकडे, जेणेकरून आपला दिवस चांगल्या रीतीने स्पेंड व्हावा आणि एक यादगार पल लक्षात राहण्यासाठी असे वॉटरफॉलला येतात आणि एन्जॉयमेंट करतात. तर तुम्ही बघू शकता इथला view awesome, very very awesome. बघा तुम्ही व्ह्यू. आता मी तिथे जवळ जातो, तुम्ही पाहू शकता. चला मग या.
तर हे आमचे दोन मित्र आणि हे आपले नवीन मित्र पोज देत आहेत. अर्धा पलाव चढूनच दमलेलं आहे ते. हे अजून वरती कसं जातील? हा, दमलं ग, दमलं ग, अजून लय.
नाही. नाही नाही.
तर गायज, फायनली आम्ही व्लॉग एंड करत आहोत. आम्ही आज खूप एन्जॉयमेंट केली, खूप मजा केली भिवपुरी वॉटरफॉलला. तर एक सस्पेन्स काय होता तुम्हाला दाखवायचा मेन, इकडे येऊन अं, स्वतः आम्ही सिलेंडर वगैरे आणलेला, स्वतः आम्ही जेवण बनवलं, ते खाल्लं. आणि प्लस म्हणजे जी युनिटी असते ना, एकत्रपणा, एकत्रपणे येऊन जी एन्जॉयमेंट असते, जेवण बनवून खाणं, ती मेन इथली एक्साइटमेंट होती आणि तीच तुम्हाला मेन दाखवायची होती. म्हणून तुम्हाला मी बोललेलो लास्टपर्यंत व्लॉग बघा. हा, आणि इकडे तर तुम्ही पूर्ण तुम्हाला समजलं असेल व्लॉगमध्ये का काय काय आणि एक्साइटमेंट केले. तर जरूर अफोर्डेबल रेंजमध्ये आहे हा भिवपुरी वॉटरफॉल. तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीला घेऊन, मित्रमैत्रिणीला घेऊन या आणि या भिवपुरी वॉटरफॉलचा आनंद घ्या. तर बा गाईज, तुम्ही एन्जॉयमेंट केला ना, कसं वाटलं तुम्हाला? दोन शब्द तुम्ही पण जरा शेअर करा लोकांना, कसं वाटलं?
एक नंबर.
तुम्हाला जर हा व्लॉग आवडल्यास तुम्ही मला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर टिक करता विसरू नका. तर चला, परत आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
Bye bye
ह्याहूनही अजून interesting vlog बघू आपण पुढचा.
bye bye.
So bye guys.